बारामती तालुक्यातील तरडोली या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तरडोली गावातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळांसाठी साहित्य वाटप, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र तरडोली यांना आरोग्य साहित्यांचे वाटप, शालेय विद्यार्थ्यांसाठी शौचालय युनिटचे भूमिपूजन, कर्तृत्ववान महिलांचा सत्कार, महिला आरोग्य तपासणी शिबिर, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना झाडे वाटप तसेच अग्निरोधक यंत्र वाटप व प्रशिक्षण अशा विविध शैक्षणिक व सामाजिक उपक्रमांचं आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी बारामती तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, तरडोली ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने हजर होते. धन्यवाद.